अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो, 250 रुपये कॅरेट. हे तुमचे आहे दादा? किती कॅरेट आणले होते आज? 22. पॅलेट आहे का? 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो. शिमला मिरची 250 रुपये कॅरेट.
या बाया कल्पेशचा आहे, 19 जाळ्या या बाया एकोण.
हा भाई, 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा मोठा साईज माल झालेला मित्रांनो. शिमला मिरची 10 किलो वजन, 270 रुपये कॅरेट. 290 गेलेला दादा हे?
160.
माल एकदम सुपर आहे. 290 रुपये कॅरेट. बार बेळगाव भरता मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकतो. आज किती कॅरेट आणले होते मग?
36.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
खेडगाव.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद. 290 रुपये कॅरेट. चला चांगलं. 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. बारटोक वांगे 100 रुपये कॅरेट. 140 रुपये कॅरेट अशा प्रकारचे माल पाहू शकतो मित्रांनो. बारटोक वांगे 140, 140 रुपये कॅरेट. 190 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. चांगला माल.
राहिलं ना बनवायचं.
190 रुपये कॅरेट बारटोक वांगे अशा प्रकारचा चांगला माल गेलेला आहे. याच्यावरती नाही ना भाव, आता एवढा चांगला माल आहे. 190 रुपये कॅरेट. 160 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लांबडी वांगे 160, 160 रुपये कॅरेट लांबडी वांगे. 160 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लांबडी वांगे 220 रुपये कॅरेट. 220 रुपये कॅरेट लांबडी वांगे. हा 370 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 370 रुपये कॅरेट मेघना व्हेरायटी, 14 किलो वजन, 370 रुपये कॅरेट. दादा केव्हा तोडलंय? केव्हा तोडलं?
सकाळी.
आज? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
हा, गाव अंबड.
गाव दिंडोरी.
हा.
अंबड दिंडोरी. 370 चांगलं गेलं. चला मेघना व्हेरायटी.
460 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 460 रुपये कॅरेट लाल वांगे, 460 रुपये कॅरेट, 460. मध्ये गोळवून जायचा. 570 रुपये कॅरेट अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता. मेघना व्हेरायटी आहे का?
हा.
मेघना व्हेरायटी 570 रुपये कॅरेट, एकदम बारीक आहे, 570. चांगले कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 320 रुपये कॅरेट, 320,
हो मा कोण आहे रे?
320 रुपये कॅरेट. 371 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 371, 371 रुपये कॅरेट.
मला नाही माहिती काय भाव.
अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो, 550 रुपये कॅरेट. वांग
अरे काय पाहतो वर करून.
550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे गावठी वांगे. 550 तक लिया उन्होंने. ये 400 का है कैसे?
400 रुपये.
वेराइटी कुछ मालूम है नहीं वनिता?
क्या हुआ?
वेराइटी
वैरायटी अभी किसान को मालूम, हमको नहीं मालूम.
ऐसा क्या? कोई बात नहीं, चलो. अच्छा, 400 रुपये अच्छा माल का.
मीडियम माल है थोड़ा, पर 400 बाजार है. अच्छे माल का 600 रुपये बाजार है, 600 रुपये. अच्छे माल का 600 बाजार है, 600.
धन्यवाद. 400 रुपये. 451 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 451, 451 रुपये कॅरेट गिलके,
काय नाही, 100 रुपयात नाही देणार.
451 रुपये कॅरेट.
नंबर विचारतो त्याला.
533 रुपये कॅरेट अशा प्रकारचे गिलके पाहू शकता मित्रांनो. 533, 533 रुपये कॅरेट, एकदम सुपर माल आहे. 533 रुपये कॅरेट गिलके.
बॉक्स नको काढू पोरा गिलके.
अहो कोणा 655 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 655 शाईन काकडी 655 रुपये कॅरेट, 655 रुपये कॅरेट.
एक मिनिट आहे ना.
सागर व्हरायटी.
सागर व्हेरायटी थोडी बारीक पडली म्हणून कमी भाव गेली का?
काय माहित का बरं, माल गंज भारी होता पण भाव कमी गेला.
आहे ना भाव 630 का?
नाही नाही, 9 जाळ्या 63.
अच्छा, 9 जाळ्या 63 म्हणजे 700 रुपये कॅरेट.
700 रुपये.
ओके, 7 9 63.
थोडी वाकडी आहे त्याच्यामुळे.
वाकडी असल्यामुळं थोडा कमी भाव लागला सागर काकडी.
हा, वाकडी असल्यामुळे.
बाकीचे काकडी कुठपर्यंत आहे आज?
700, 650 आहे.
धन्यवाद दादा. 700 रुपये कॅरेट अशा प्रकारचे सागर काकडी. ओके, त्याची शाईन काकडी पाहू शकता मित्रांनो, 800 रुपये कॅरेट, 800, 800 रुपये कॅरेट शाईन काकडी.
385 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका पाहू शकता. 385, 385 रुपये कॅरेट दोडके. 664 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 664, 664 रुपये कॅरेट दोडके, 664. 680 रुपये. सोराट आहे का हो दादा?
हा सोराटे.
का भाव एकदम कमी झाला हो. 680 रुपये कॅरेट दोडके, 680. किती गेला? 700 का?
750.
750 रुपये कॅरेट यांचा व्हेरायटी मित्रांनो दोडके. अशा प्रकारचा माल पाहू शकता. यांचा व्हेरायटी दोडके 750 रुपये कॅरेट, 14 किलो वजन, 750 रुपये कॅरेट. 508 रुपये कॅरेट, 508. अशा प्रकारचं कारलं पाहू शकता मित्रांनो. रुशन 508 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो 825 रुपये कॅरेट, 825 रुपये कॅरेट कारले, 825. आज मित्रांनो मार्केटमध्ये कारल्याची कमी आवक आलेली आहे, तरी अशा प्रकारचे भाव निघाले. चांगल्या मालाला 825 रुपये कॅरेट.
राहिला राम नाही गणगण झाली त्याची.
गणगण नका होऊ देऊ हो साहेब, कारलं एवढं महागाचं आहे आज. 850 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो कारले. 170 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. बदला माल 170, 170 रुपये कॅरेट, 170 रुपये कॅरेट, 170 रुपये कॅरेट. माऊली, व्हेरायटी कोणती माहिती आहे काही? व्हेरायटी माहिती आहे का? निर्मल. काय भाव गेला? 212. आज किती कॅरेट आणले दादा? हा, 4 कॅरेट. धन्यवाद. तुमचं गाव कोणतं?
वांगणपाडा.
वांगणपाडा. कुठं आले? तालुका सुरगाणा. धन्यवाद. 212 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. 12 कॅरेट आहे ना?
12 कॅरेट.
258 रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी. निर्मल ना दादा? निर्मल ना? 258 रुपये कॅरेट. ओके, धन्यवाद. 268 रुपये कॅरेट, 268 अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 268 रुपये कॅरेट, 268 रुपये कॅरेट. 2.75. निर्मल ना? आज किती कॅरेट आणले दादा?
आज आणले हे 4
275 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 281 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 281, 281 रुपये कॅरेट. 281, 281 रुपये कॅरेट. 105 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारीक साईज 105. 125 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 125 रुपये ओझं, 125. 150 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता. 150. आज किती ओझे आणले दादा?
100 रोज येतात.
माल आहे का काय? एकदम पेढा माल आहे हा. 106 व्हेरायटी. बघू काय भाव जाते आज. 106 व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 185 रुपये ओझं अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो. 106 व्हेरायटी, 185. कोणती व्हेरायटी दादा ही?
1057.
1057, 200. का भाव कधी वाढेल काही अपेक्षा एक?
असं काही सांगता नाही आता, माल माल फुल खपत आला तो.
200 रुपये कॅरेट सुपर माल मित्रांनो. 1057 व्हेरायटी मित्रांनो, 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1057 परवडत नाही हो पण 200 मामा. किती किती जायला पाहिजे कॅरेट? काय भाव जायला पाहिजे तेव्हा खर्च निघतो?
काय कमीत कमी 500 रुपये तरी जायला पाहिजे.
कमीत कमी 500.
कमीत कमी 500.
तर काय 200 रुपयाने चालू आहे दादा. ठीक आहे, चला.
80 रुपये.
80 रुपये बापा, 80 रुपये कॅरेट अशा प्रकारची मोठी साईज माल झालेला मित्रांनो. 80 रुपये कॅरेट.
तुम्ही 240 द्या मला. माझा पहिले 40.
250 रुपये का हो? 250 रुपये कॅरेट. हा 400 का दादा? फायनल 400 रुपये कॅरेट.